अवैधरित्या रिफिलिंगसाठी 60 गॅस टाक्या घेऊन जाणारा टेम्पो तोफखाना पोलिसांनी पकडला. शहरातील सर्जेपुरा ते रामवाडी जाणाऱ्या रोडवर रविवारी 28 एप्रिलला 6:30च्या सुमारास ही कारवाई करण्यात आली. पोलीस ठाण्याच्या हद्दीत गस्त घालणाऱ्या पथकाला सर्जेपुरा ते रामवाडी जाणाऱ्या रोडवर 60 गॅस टाक्या घेऊन जाणारा टेम्पो दिसला. पोलिसांना टेम्पोबाबत संशय आल्याने त्यांनी टेम्पो थांबवून चौकशी केली असता टेम्पो चालकाकडे कुठलाही परवाना आढळला नाही. त्याच्याकडे सखोल चौकशी केल्यावर त्यांना अवैधरित्या रिफिलिंग करण्यासाठी गॅस टाक्या नेत असल्याची कबुली दिली. त्याच्या ताब्यातून टेम्पो तसेच त्यातील भारत गॅस कंपनीच्या 24 भरलेल्या टाक्या, HP कंपनीच्या 36 रिकाम्या घरगुती गॅस टाक्या असा सुमारे 3,34,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. टेम्पो चालक आशुतोष रोहिदास मोकाटे, राहणार भाकरे गल्ली सर्जेपुरा, याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला.
ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.